नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांचं पुरवठा विभागाचा आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस परीक्षेतील लिपिक टंकलेखक या संवर्गासाठी पदासाठी सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा निकाल जो आहे तो अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रकरणी दिलेल्या निर्देशानुसार आयोगाने संदर्भाधीन दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय नांदेड कार्यालयाच्या पत मागणीपत्रानुसार पाठविलेले त्रेचाळीस उमेदवाराची शिफारस यादी शासनाने सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पत्रान्वये मान्यता दिली आहे. त्यानुसार जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय नांदेड कार्यालयास शिफारस केलेले त्रेचाळीस उमेदवारांची लिपिक टंकलेखक गट क सा या पदासाठी मूळ कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जर तुम्हाला सोबत कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत त्याच्या संदर्भातली यादी येथे देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं जे आहे तुम्हाला शिफारसपत्र घेऊन जायचं आहे, ऑनलाईन अर्जाची प्रत घेऊन जायची, फी बाबतचा पुरावा व परीक्षेचे ओळखपत्र, मूळ आधार कार्ड व आधार कार्डची छायांकित प्रत तीन प्रत जे आहेत ते घेऊन जायचे. तर चा चार पासपोर्ट साईजचे कलर फोटो, वय, राष्ट्रीयत्व, आदिवासी प्रमाणपत्र, त्यानंतर वयाचा पुरावा म्हणून जन्म नोंदणी पा प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर दहावीचं प्रमाणपत्र, प पदवीचं प्रमाणपत्र, तुम्हाला गुणपत्रक घेऊन जायचे आहे. तर मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंगचं प्रमाणपत्र, यासोबतच जे आहे तुम्हाला डा तुमच्या कॅटेगरीनुसार जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्याच्या संदर्भातलं त्याच्या त्या त्या कॅटेगरीनुसारचं जे प्रमाणपत्र आहे तर ते तुम्हाला घेऊन जायचं आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना दिले होते तेच डॉक्युमेंट तुम्हाला इथं द्यायचे आहेत. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी आहे तर लिपिक टंकलेखक या पदासाठी घेण्यात आलेली जी मुख्य परीक्षा आहे एम पी एस सीमार्फत, त्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांची जी आहे तर त्रेचाळीस उमेदवार जे नांदेड विभागामध्ये ज्यांनी शिफारस केलेली आहे तर त्या उमेदवाराचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातली ही आजची माहिती होती. माहिती आवडल्यास तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.